सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. खूप सुंदर अनुभव आहे. हा अनुभव जेव्हा मी ऐकला तेव्हा खरंच अंगावरती शहारे उभे राहिले आणि नकळतपणे डोळ्यातून पाणी येऊन गेले. कारण महाराजांची जी प्रचिती आहे, जी लीला आहे आणि स्वामी कसे आपले भक्तांची इच्छा पूर्ण करतात या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. खूप काही सेवा करावी लागत नाही, पण अंतःकरणापासून एकदा जरी हाक मारली तरी त्या हाकेसाठी स्वामींना यावंच लागतं. खूप सुंदर प्रचिती आहे. जर तुमच्यासोबत कधी असं घडलं तर समजून जा की ही स्वामींची प्रचिती आहे. साक्षात स्वामी तुमच्या घरी आलेले आहे. त्यामुळे अगदी हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा. ताईंनी जी चूक केली ती चूक आपण कधीही या अनुभवानंतर करणार नाही. त्यामुळे अनुभव बघा म्हणजे आपल्याला स्वामींची लीला कळेल. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव इथे सांगणार आहे. खरं तर मी स्वामी सेवेत येऊन फार दिवस झाले नाही, पण या दिवसामध्ये स्वामींनी खूप मोठे मोठे अनुभव मला दिले आहेत. मी माझी जी चुलत सासू आहे त्यांच्या सांगण्यावरून स्वामी सेवेमध्ये आली होती. कारण घरचे वातावरण हे खूप खराब झालेले होते. मुलंही ऐकत नव्हते, चिडचिडपणा खूप वाढला होता, घरात भांडणे होत होती. त्यामुळे त्या मला नेहमी सांगायच्या की ती स्वामींची सेवा कर, पण मी त्यांच्याकडे कधी लक्षच दिलं नाही. पण एकेकाळी असं वाटलं की त्या एवढ्या सांगता आहेत तर एकदा करून बघायला काय हरकत आहे, म्हणून मी तीन अध्याय अकरा माळी स्वामींची नित्यसेवा करू लागले. त्यानंतर गुरुचरित्र पारायण करायचे मनामध्ये आले आणि आमच्या इथे मठ नसल्यामुळे घरीच सर्व काही करावं लागतं. त्यामुळे म्हटलं गुरुचरित्र पारायणाला आपण सुरुवात करूया. आणि त्यांनी मला सांगितलं होतं की गुरुचरित्र पारायण करताना स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरी एकदा तरी येऊन जातात आणि आपली इच्छाही पूर्ण करत असतात. फक्त तू तेवढ्या अंतःकरणापासून गुरुचरित्र पारायण कर, तुझी कुठलीही इच्छा असो, कितीही असाध्य इच्छा इच्छा असो, ती पूर्ण होणार म्हणजे होणार, असं सांगितलं होतं. म्हणून मी गुरुचरित्र पारायण करायचं ठरवलं आणि गुरुचरित्र पारायण करण्यासाठी मी बसले आणि माझे दोन दिवस हे खूप छान गेले. गुरुचरित्र पारायणाचे दोन दिवस छान गेले. त्यानंतर माझ्या तिसऱ्या दिवशी मी पहाटे जेव्हा चार वाजता उठली तेव्हा माझ्या मनात आलं की स्वामी माझ्या घरी जेवायला आले तर किती छान होईल ना, किती छान वाटेल. माझ्या मनात नुसता असा विचार आला होता. पण मी म्हटलं की आपलं एवढं भाग्य थोडं की थोर काय का का स्वामी आपल्या घरी जेवायला येतील असं मनामध्ये म्हटले आणि मी माझ्या कामाला लागले. गुरुचरित्र पारायण माझं वाचन पूर्ण झालं होतं. आता मी काम करत होती. वेळ होती सव्वा दहाची. करेक्ट सव्वा दहा वाजता आमच्या गेटमधून एक सत्तर ऐंशी वयाची वृद्ध व्यक्ती एक काठी टेकवत आमच्या घरी आली. ते बाबा खूप थकल्यासारखे वाटत होते. मग ते म्हटले की ताई काहीतरी आम्हाला दान दे असं म्हटल्यानंतर मग मी म्हटलं थांबा बाबा. तर माझे मिस्टर बोलले की अगं त्या बाबांना जेवायचं आहे का ते विचार. मग मी विचारलं बाबा तुम्ही जेवण करणार का? ते लगेच हो म्हटले आणि बाहेरच ओट्यावरती बसले. मग मी पटकन घाईने मी जे नैवेद्य केला होता तो नैवेद्य स्वामींना दाखवला. भाजी पोळी स्वामींना नैवेद्य दाखवला आणि ती भाजी सर्व भाज्यांमध्ये मिक्स केली आणि तो नैवेद्य आणि एक पोळी मी त्या बाबांना खाण्यासाठी दिली. तर त्या बाबांनी मला सांगितलं की यातील अर्धी अर्धी पोळी चतकुर पोळी गाईला घाल आणि चतकुर पोळी कावळ्याला दे. आणि त्या बाबांनी अर्धी पोळी हे खाऊ लागले. त्यांच्या मुखामध्ये दात देखील नव्हते, ते तसेच चावत होते. आणि मी माझे कपडे धुण्याचं काम सुरू केलं. मग मी ते कपडे धुण्यात धुता धुता बाबासोबत गप्पा मारू लागली. बाबांना म्हटलं बाबा तुम्ही कुठून आला? ते बाबा म्हटले मी जवळच येथून येशीपासून आलो आहे आणि आम्ही तिघंजणं भाऊ आहे. मी मधला आहे आणि दोन भाऊ त्यांच्या कामासाठी निघून गेले. मी आईचा सांभाळ करण्यासाठी इथे थांबलो आहे आणि माझ्या आईला मामाने खूप त्रास दिला आहे, पण मी त्यांना कधीही सोडणार नाही, त्याचा बदला मी नक्की घेणार आहे. आणि आम्ही कर्दळीवनामधून खूप सारे केळी खाल्लेली आहे असं ते बाबा बोलू लागले. काल आमच्या घरी खूप केळी आली होती आणि आमचं खूप केळी खाऊन पोट भरलं असं ते म्हणत होते. मी त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. आणि ते म्हटले हे बघ आमची काठी, या काठीला डोळे आहे आणि खरंच त्या काठीला असे डोळे कोरलेले होते. ही काठी सर्वत्र लक्ष देते, एकदा फिरली की सर्वांच्या पाठीवरती ती पडत असते असं ते बाबा बोलले. पण मी त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही. मी त्यांना म्हटलं की आणखी पोळी पाहिजे का? त्यावेळेस म्हटले नाही, मला नाही पाहिजे, माझं झालं आहे. आणि ते जा बाबा जाण्यासाठी निघाले. ते बाबा घरून निघून गेले. पण निघून गेल्यानंतर माझ्या मनात काही एक नव्हतं, काहीच म्हणजे काहीच. त्यानंतर मी शेतामध्ये गेले. शेतात गेल्यानंतर माझ्या ज्या चुलत सासू आहे त्यांच्यासोबत मी गप्पा मारल्या आणि त्यांना सांगितलं की आज सकाळी असं घडलं. त्यावेळेस ते म्हणले तू किती वेडी आहे, साक्षात स्वामी तुझ्या घरी आले होते, तू त्यांना दिक हे का बरं दिला नाही, दक्षिणा का बरं दिली नाही? त्यावेळेस मला खूप रडू येऊ लागलं. ताई असं का बरं म्हणतात? त्यावेळेस ते म्हटले अगं तू किती वेडी आहे, ते तुम्हाला किती इशारा करत होते, तुला सर्व काही त्यांनी सांगितलं तरी तुला कळालं नाही. कारण ते म्हटले की म आम्ही तिघं भाऊ आहे आणि द दोन मी मधला आहे, दोन भाऊ गेले म्हणजे ते दत्तगुरू होते.
जे शंकर आणि ब्रह्मा आहे ते त्यांच्या कामासाठी निघून गेले आणि जे विष्णूचा अवतार म्हणजेच आपले परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज हे अनुसूया मातेचा सांभाळ करण्यासाठी त्यांच्यापाशी थांबले होते. हा एक संकेत होता. आणि कृष्ण अवतारामध्ये त्यांनी आपल्या आईला मामांनी खूप त्रास दिला आणि मामांना त्यांनी सोडलं नाही, हे देखील त्यांनी तुला सांगितलं. तुला किती संकेत दिले पण तुला ते कळाले नाही, असं त्यात मला सांगू लागले. ते जसे जसे सांगत होते तसं तसं मला खूप भरून येत होतं, खूप रडू येत होतं. मी फक्त एक छोटीशी इच्छा व्यक्त केली होती की स्वामी माझ्या घरी जेवायला येतील का, आणि खरंच स्वामी प्रत्यक्षात माझ्या घरी जेवायला आले आणि जेवण करून गेले. त्यावेळेस मला असं वाटत होतं की मी काय करू, मी खरंच किती अभागी आहे की मी एक पायासुद्धा पडू शकली नाही आणि त्यांना दक्ष देऊ शकली नाही. खरंच स्वामी कोणत्या रूपात येतील, काय करतील काही सम समजत नाही. आणि ज्यावेळेस देव घरी येतो ना त्यावेळेस आपल्याला खरंच भुरळ पडते. मला देखील असंच झालं. माझ्या मनात थोडंसुद्धा वाटलं नव्हतं की हे स्वामी असतील, पण जेव्हा त्या ताईंनी सांगितलं तेव्हा खरंच कळालं की नाही, स्वामींनी माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या घरी जेवण करायला स्वामी आले होते. त्यानंतर असंच पुन्हा एकदा मी गुरुचरित्र पारायण करायचं ठरवलं होतं. दुसऱ्या दिवशी गुरुचरित्र पारायणाला मी बसणार होते, म्हणून मी रात्रीच ग्रंथ वगैरे वरती काढून ठेवला. आणि माझे मिस्टर हे फळांचा धंदा करतात, त्यामुळे ते गाडी घेऊन मुंबईकडे गेले होते. मग ते लवकरच पाच वाजता गेले होते. त्यामुळे रात्री आम्ही मी माझी दोन मुले आणि मी एकटीच घरी होतो. आमच्या घरी सर्व काही पॅक होतं. त्यानंतर रात्रीचे दीड वाजले असतील. दीड वाजता घराचा दरवाजा खूप जोरामध्ये वाजला. मी खडबडून जागी झाले. दरवाजा का बरं वाजला म्हणून बघितलं तर गरवा दरवाजा हा लागत नव्हता आणि कोणीतरी असल्याची चाहूल मला लागली. त्यावेळेस मी माझ्या मोठ्या मुलाला हळूच उठवलं आणि त्याला म्हटलं, उठ, घरात इथे बाहेर कोणीतरी आलं आहे, चोर आहे वाटतं. म्हणून मी माझ्या मुलाला, माझा मोठा मुलगा आणि मी किचनमध्ये गेलो आणि माझ्या चुलत सासऱ्यांना फोन केलं की घरामध्ये चोर आले आहेत. पण मी हा विचारही केला नाही की मी किचनमध्ये आले, दरवाजा तर उघडला होता, चोर घरातही आले असतील असा मी विचारही केला नाही. आणि माझा जो छोटा मुलगा बेडरूममध्ये झोपलेला होता, चोर आमच्या बेडरूममध्ये होता आणि माझ्या छोट्या मुलाला तो इशारा करत होता की शांत बस, ओरडू नको. त्याच्या हातामध्ये चाकू देखील होता आणि आरडाओरडा. मग माझे चुलत सासरे जोरामध्ये म्हटले, कोण आहे घरामध्ये? त्यावेळेस खूप भीती, भयानक भीती वाटत होती, थरथर काप अंगावरती चालू होता. मा माझे मिस्टर मग त्यानंतर थोड्या वेळामध्ये तो चोर खिडकीमधून उडी मारू उडी मारून घराच्या बाहेर पडला आणि शेतामधून धावत तो बाहेर गेला. त्यानंतर मी मिस्टरांना कॉल केला की असं घरी असं झालं आहे. त्यावेळेस मुलगा खूप घाबरला, म्हणजे खूप म्हणजे खूप घाबरला. तो अजूनसुद्धा त्या बेडरूममध्ये जात नाही. त्यानंतर मिस्टरांना मी जे कॉल केला त्यावेळेस मिस्टर म्हणले, अगं मला तर कॉल आला होता की तुम्ही सावध राहा, घरामध्ये चोर येणार आहे, आपल्या बा आपल्याकडे चोर येणार आहे म्हणून.
तर मी त्याकडे लक्ष दिलं नाही, म्हटले खोटं असेल. पण हा फोन म्हणजे कोणी केला? तर म्हणे आपल्या चुलत भावांनी केला. जेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्ही फोन केला होता का, तर सर्वजण म्हटले की नाही, आम्ही केला नव्हता. तर मग हा फोन कोणी केला? तर हा फोन प्रत्यक्षात माझ्या स्वामींनी यांना केला होता. स्वामींनी अगोदरच सावध करून दिलं होतं की घरी चोर येणार आहे, सावध राहा. पण यांनी दुर्लक्ष केल्यामुळे आम्हाला खूप मोठ्या संकटाला सामोरे जावं लागले आणि त्या रात्री आमच्या गावामध्ये खूप भयानक चोऱ्या झाल्या. पण आमच्या घरातील एक रुपया देखील इकडाचा इकडं झाला नाही. माझे खूप दागिने देखील घरात होते. गुरुचरित्र ग्रंथाची एवढी ताकद आहे की नुसता ग्रंथ मी पाटावरती ठेवलेला होता, त्या ग्रंथाच्या ताकदीने आमच्या घरात एक रुपयाची देखील चोरी झाली नाही. एवढा मोठा चोर येऊन तो आमच्या पोटामध्ये चाकूही खुपसू शकत होता, आम्हाला धमकी देऊन आमचं सर्व लुबाडू शकत होता. पण तो त्या माझ्या स्वामींमुळे आम्हाला काही एक करू शकला नाही आणि घरातील एक रुपयासुद्धा तो घेऊन गेला नाही. हे आमच्या जीवनातील सर्वात मोठे हे दोन अनुभव स्वामींनी मला आत्तापर्यंत दिले. यानंतर देखील स्वामी आमचे असेच रक्षण करणार आहे. आणि स्वामींच्या चरणी आता स्वामी भक्तांनो एकच प्रार्थना आहे की जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांच्या मदतीला स्वामी तुम्ही लवकर जा आणि असाच कृपा आशीर्वाद प्रत्येकावरती ठेवा आणि प्रत्येकाकडून तुमची खूप निस्सीम सेवा करून घ्या. स्वार्थासाठी आमच्याकडून कधीही सेवा करून घेऊ नका, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असा आलेला मला छोटासा हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला देखील हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.